नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तोंडले आपलं गणेश मशनरी पंढरपूरतर्फे हार्दिक स्वागत करीत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये साधारण 4 ते 5 लाख शेतकऱ्यांना power tiller, power weeder, power reaper ह्या घटकासाठी मॅसेज आलेले आहेत महाडीबीटीतर्फे. तर त्यांचं मॅसेज आल्याबद्दल किंवा महाडीबीटीतर्फे निवड झाल्याबद्दल आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. आज आपण एक महत्त्वाच्या विषयासंदर्भात व्हिडिओ बनवत आहोत. त्याचा विषय असा आहे की आज आपल्या शेतकऱ्यांना मशिनरीचे मेसेज तर आले आहेत आणि खरेदी पण करायची आहे, पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की आपण कोणतं मशीन घेतलं पाहिजे, कोणतं चांगलं कोणतं खराब, आणि आपल्या एरियामध्ये भेटतंय ते खरंच ओरिजिनल भेटतं का, ह्यासाठीचा आम्ही आज हा व्हिडिओ बनवत आहोत. आपल्याकडे आज आपण पाहू शकता अशी भली मोठी रेंज आहे. सगळ्या कंपनीचे नामांकित ज्या कंपनी आहेत आज मार्केटमध्ये, त्या सगळ्या नामांकित कंपनीचे आपल्याकडे power tiller, power weeder, power reaper, reaper cum binder, त्यानंतर इंजिन कोळपे, ट्रॅक्टर, रोटावेटर असं सर्व प्रकारची सिरीज आपल्याकडे आहे. आणि त्याची आज मी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. तर आपण आज एका कंपनीचीच सुरुवातीला माहिती देतो, पावर विडर. पावर विडरमध्ये आपल्याकडे होंडा कंपनीचा पावर विडर आहे, आपण पाहू शकता होंडा कंपनी. आज आपल्या मार्केटमध्ये किंवा आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला आपण पाहायला जातो तर तिथं बऱ्याचशा कंपनीचे पावर विडर असतात आणि आपण जर त्यांना विचारले हे कसले ब्रँडेड आहेत का काय, तर ते सांगतात पुण्याला कंपनी, नागपूरला कंपनी, हैदराबादला कंपनी, बेंगलोरला कंपनी. पण ॲक्च्युली शेतकरी मित्रांनो, विषय असा असतो, बरेचसे आमचे दुकानदार बांधव चायनाच्या मशीन आणून विकतात. त्याच्यामध्ये मार्जिन वगैरे पण थोडंसं जादा मिळतं. ब्रँडेडमध्ये ब्रँड जो असतो त्याच्यामध्ये मार्जिन फार कमी असतं, त्यासाठी ब्रँडचं कोण ठेवत नाही, पण चायनाचं आणून विकतात आणि त्याला टेस्ट रिपोर्ट पण आहे, पण त्या टेस्ट रिपोर्टवरती सरळ सरळ उल्लेख केलेला असतो मेड इन चायना, पण ते एवढं आत कुठंतरी लिहिलेलं असतं की आपण ते इंग्लिशमध्ये असल्यामुळे वाचू शकत नाही आणि न वाचल्यामुळे आपल्याला वाटतं हे ब्रँडेड आहे, हे आमचे दुकानदार दादा सांगतात म्हणजे काय ते आपल्याला फसवतात का, आपल्याला छान वस्तू देतात. पण शेतकरी मित्रांनो, तशी गोष्ट नाही. आपल्याला वस्तू घ्यायची, शासनाने जरी आपल्याला सबसिडी दिली असेल तरी आपल्याला अधिकार दिला आहे की तुम्ही चांगली वस्तू पारखून निरखून घ्यायची. तर त्यासाठी आपण होंडा कंपनीचं मशीन घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा फॅसिलिटी येतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं झालं तर ब्रँड येतो, क्वालिटी येते, ॲव्हरेज येतं. चायनाचं जर आपण मशीन घेतलं तर त्याच्यामध्ये ॲव्हरेज भेटत नाही, सारखा मेंटेनन्स निघतो, त्याचे स्पेअर पार्ट भेटत नाहीत, मग इकडं फिरा तिकडं फिरा अशी आपली अवस्था होते, फिरावं लागतं आणि त्यातून आपल्याला साध्य तर काय होत नाही, पण आपला विनाकारण वेळ वाया जातो, पैसा वाया जातो आणि आपण खराब वस्तू घेऊन जातो, आपल्या मनाप्रमाणे काम पण तसं भेटत नाही. आज या मशीनचं जर सांगायचं तुम्हाला वैशिष्ट्य म्हटलं तर हे 160 सीसीचं इंजिन येतं, ह्याला तुम्ही पाहू शकता. या एकदम ह्याच्यामध्ये पारख जर करायची असेल तर अगदी इथं बॉडीवरती कोरीव नाव येतं, आतमध्ये तुम्ही पाहू शकता. इथं मेड इन इंडिया लिहिलेलं येतं, इथं बघा बॉडीवरती होंडा लिहिलेलं आहे, इथं होंडा लिहिलेलं आहे, त्यानंतर इथं होंडाचा ॲड्रेस आहे, त्यानंतर इथं पण पुढं लिहिलेलं आहे made in India, Honda India power product limited, made in India. तर ही अशी एक खासियत आहे होंडा ओळखण्याची. आणि आपण इतर कंपनीचं घेतलं तर त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी नसतात, फक्त त्यांनी आपलं काहीतरी इतर स्थानिक नावं दिलेली असतात आणि त्या नावाने ते विकलं जातं. आज हे मशीन जर तुम्हाला पाहायला गेलं तर हे पेट्रोलवरती चालतं, तासाला साधारण अर्धा लिटर पेट्रोल लागतं याला. आणि आपले कामस्वरूप म्हणलं तर डाळिंब, द्राक्ष, केळी, ऊस, तरकारी पिकं, रोपवाटिका, पॉली हाऊस, ग्रीन हाऊस, त्याच्यामध्ये हे कुदळणी, खुरपणी, फवारणी, सरी सोडणं, भर लावणं ह्या गोष्टीसाठी ह्या मशीनचा उपयोग केला जातो. आता आपण ह्या होंडाच्या मशीनवरती काय काय जोडू शकतोय पहा बरं का. आपण ह्याला रोटावेटर लावू शकतो. या आपण पाहू शकता हा रोटावेटर आपल्याला अगदी 1 फूट करता येतो, 1.5 फूट करता येतो, 2 फूट करता येतो, 2.5 फूट करता येतो, 3 फूट करता येतो, असं आपल्याला कमी जास्त करता येतं. दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर आपण मशीनला रिझर्व जोडू शकतो. या आपण पाहू शकता या पाठीमागे सरी सोडायचा ह्याला रिझर्व जोडू शकतो. या त्यानंतर त्याच ठिकाणी सारं सोडायचा मोठा रिझर्व जोडू शकतो. या त्याला चाक वगैरे पण दिलेला आहे, आपल्याला कमी लावायचं, खोल लावायचं, जास्त लावायचं, सगळे त्याला ॲडजस्ट दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी चाकं पण दिलेली आहेत, आपण पाहू शकता. ऊसामध्ये जर गवत आलं तर हे 2 चाकं आहेत शेतकरी मित्रांनो, हे 2 चाकं आपल्याला गवत काढण्यासाठी फार उपयोगी आहेत, ऊसामधलं गवत काढायला. त्यानंतर आपल्या बागेमध्ये जर गवत आलं असेल तर त्यासाठी ही 2 चाकं आहेत, बागेमधलं तण वगैरे काढायला चालतं. त्यानंतर आपल्याला मोठा रिझर्व किंवा लहान रिझर्व जर जोडला तर टायराची चाकं स्लिप मारतात, मशीनला ताकद गावत नाही. त्यासाठी कंपनीने आपल्याला ही अशी दातेरी चाकं दिलेली आहेत, ह्याच्यामुळे ताकद गावते, मशीनची चाकं स्लिप होत नाहीत आणि चांगलं त्याला अवसान न्याड गावतं. त्यानंतर हा रिझर्व पण आहे, हा रिझर्व आपल्याला कमी जास्त करता येतो भर लावणीसाठी, सरी सोडणीसाठी. दुसरी गोष्ट आपल्याला STB पण याच्यावरती जोडता येतो. STBची जोडणी बघा कशी केलेली आहे. पुढच्या साईडला स्टँड लावलेला आहे, स्टँडच्या पुढे STB जोडलेला आहे आणि आपण इंजिनवरून बेल्ट टाकून तो STB operate करू शकतो. साधारण आपलं 700 फूट 1000 फुटापर्यंत आपण ह्याचा प्रेशर नेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला कामामध्ये कुठल्याही प्रकारची तकलीफ येत नाही. आणि हे मशीन चालवायला अगदी लेडीज पण चालवू शकतात, लहान मुलं पण चालवू शकतात, एवढं सोपं आहे. वयोवृद्ध माणसंसुद्धा ह्याला चालवू शकतात. आणि गव्हर्नमेंटची ह्याला सबसिडी पण आहे. आता शेतकरी बांधवांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो की ह्याची किंमत काय, तर शेतकरी मित्रांनो ह्याची 75,000 रुपये किंमत आहे मशीनची, पण आपल्याला कंपनीने स्कीममध्ये 70,000 रुपयाला हे मशीन दिलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मशीन आणि रोटावेटर येतो. आता सर्व शेतकऱ्यांना ही सर्व अवजारं काय गरजेची नसतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ती अवजारं खरेदी करू शकता किंवा तुम्हाला नको असतील तर ती काय घ्यायची पण आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आज मजूर पण भेटत नाहीत, तर मजुराला सगळ्यात उत्तम पर्याय आहे आणि शेती करण्यासाठी आज यंत्राशिवाय शेती होणं शक्य राहिलेलं नाही. तर आपण गणेश मशनरी पंढरपूर येथे कॉल करून ह्या मशीनविषयी माहिती पण घेऊ शकता, खरेदी पण करू शकता. आणि आज ह्या पॉवर टिलरला, पॉवर विडरला सबसिडीमध्ये आपल्याला खरेदी पण करता येतं. आज एवढं महाराष्ट्रामध्ये ज्यांना पॉवर टिलरचा मॅसेज आलेला आहे, पॉवर विडरचा मॅसेज आलेला आहे, ते पण ह्या मशीनला सबसिडीमध्ये खरेदी करू शकतात. आणि खरेदी करण्यासाठी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आम्ही मोबाईलवरती त्यांना test report, quotation, dealership letter वगैरे पाठवतो, ते अपलोड करायचं आणि अपलोड झाल्यानंतर तुम्हाला पत्र मिळाल्यानंतर तुम्ही अगदी पंढरपूरला खरेदीसाठी येऊ शकता किंवा आम्ही हे मशीन ट्रान्सपोर्टनी तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी व्हीआरएल ट्रान्सपोर्टनी पाठवू शकतोय. तुम्ही तिथून घेऊ शकता, पुढची प्रोसिजर करू शकता. आता हे झालं होंडाच्या मशीन संदर्भात. त्याच्यानंतर आपल्याकडे BCS कंपनीचा पण पावर विडर भेटतो. ह्या पॉवर विडरचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या विडरला पुढच्या बाजूला रोटर आहे. असा भारतातला एकमेव पॉवर विडर आहे की चाकाच्या पुढे रोटर असणार. आता तुम्ही आजपर्यंत पाहिले असतील त्या सगळ्या पॉवर विडरला चाकाच्या पाठीमागं म्हणजे बॅक रोटर असतो, पण असा BCS कंपनीचा एकमेव 303 पावर विडर आहे, तो चाकाच्या पुढच्या बाजूला रोटर असतो. त्यामुळं याला चालवायला वगैरे कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही, शंका नाही. हा पण 7.5 HPचा आहे, पेट्रोलवरती चालतो. ह्याची किंमत 85,000 रुपये आहे. आणि शेतकरी बांधवांना हे आपल्या दिवाळीच्या ऑफरसाठी किंवा सबसिडीच्या ऑफरसाठी कंपनीने 80,000 रुपयाला हा देऊ केला आहे. ह्याच्याबरोबर रोटावेटर येतो, याला बाकी पण तुम्ही तुमच्या मर्जीनुसार अवजार वगैरे जोडू शकता. त्याच्यानंतर हा पुढचा पॉवर विडर आहे आपला BCS कंपनीचा 9 HP gratia 140 असा या मॉडेलचा नंबर आहे. हा 9 HPमध्ये येतो. ह्या पण मॉडेलला आपण रोटावेटर जोडू शकतो, ट्रॉली जोडू शकतो, वेगवेगळ्या कामात चालणारी वेगवेगळी अवजारं जोडू शकतो. आणि हा डिझेलवरती आहे, ह्याला ॲव्हरेज पण मस्त आहे. साधारण एक तासाला 1 लिटर डिझेल लागतं, पण आपली हेवी कामासाठी पण ह्याचा वापर केला जातो. आणि महाडीबीटी योजनेमध्ये पावर टिलर, पावर विडर असा मेसेज आला असेल तर हे पण मशीन तुम्ही त्याच्यामध्ये खरेदी करू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे पुढचा मॉडेल आहे BCS 742.
हा पण मॉडेल आपल्याला हेवी कामासाठी, जशी की ऊसाची बांधणी असेल, केळीला माती लावायची असेल, गवत काढायचं असेल, ट्रॉली जोडायची असेल किंवा वेगवेगळ्या कामामध्ये आपल्याला ऑपरेट करायचं असेल तर ह्या मशीनचा आपल्याला वापर करता येईल. या मशीनला पण बसायला 2 चाकाचं सीट येतं आणि ह्या मशीनला गव्हर्नमेंटची पावर टिलर, पावर विडर ह्या घटकामध्ये फुल सबसिडी भेटते. त्याच्यानंतर आपल्याकडे पुढचा मॉडेल आहे रिपर. तुम्ही पाहू शकता या आपल्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणात असतं, तर सोयाबीन काढायला पावसाळ्यामध्ये आपल्याकडे लेबर भेटत नाही आणि जरी लेबर भेटली तर पावसाळ्या दिवसामध्ये आपल्या टायमिंग फार कमी असते. 1-2 दिवसाचा पाऊस उघडीप देतो आणि त्या काळामध्ये आपलं पूर्ण सोयाबीन काढायचं झालं पाहिजे तर हा रिपर 1 तासाला 1 एकराचं सोयाबीन काढायचं काम करतो. तर शेतकरी बांधवांनी हा पण घ्यायला काय अडचण नाही. 1 लिटरमध्ये 1 एकराचं आपलं सोयाबीन काढून निघतं, त्यामुळे हा पण आपण घ्यायला काय अडचण नाही. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं तर आपल्याकडे इंजिन कोळपी पण आहेत. आता हे 2 व्हीलचं इंजिन कोळपं आहे. पहिलं सिंगल व्हीलचं पण आमच्याकडे असायचं, पण बऱ्याचशा शेतकऱ्याची मागणी अशी होती की सिंगल व्हीलच्या कोळप्यांनी फक्त एकच लाईन जाते. जर 2 व्हील घेतलं तर त्याला 3 कोळपी येतात. आपण पाहू शकता याला 3 पास आहेत, त्यामुळे आपले 3 लाईना वन टाईममध्ये जातात आणि फास्ट आपलं काम होतं. आणि एका दिवसामध्ये आपण साधारण 4 ते 5 एकरापर्यंत हे जर कोळपणीचं काम करू शकतो. मग ते उडीद असू द्या, सोयाबीन असू द्या, गहू असू द्या, ज्वारी असू द्या, मका असू द्या, ह्यासाठी पण आपण ह्याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर हे सिंगल व्हील कोळपं, ह्याला पण ज्या शेतकरी बांधवांना शेती कमी आहे त्यांना सिंगल व्हील कोळपं वापरता येतं. हे पण चालवायला वगैरे चांगलं आहे आणि ह्याला पेरणी यंत्र पण जोडता येतं, STB पण जोडता येतो. त्याच्यानंतर आपल्या भारतामध्ये आज तागायत कोळपणी यंत्रावरती पहिला ब्लोअर काढणारी ही आपली विठू माऊली इंजिन कोळपे ही कंपनी आहे की त्या कंपनीने ब्लोअर काढलेला आहे. आपल्याला हे तुम्ही गन पाहू शकता, अगदी आडवं लावू शकता, 10 फुटापर्यंत आडवं लावू शकता, उभं लावू शकता आणि फवारणीसुद्धा करू शकता. तर हे पण कोळपणी यंत्र चांगलं आहे, सर्व कामासाठी ऑल इन वन असं आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, हे आपल्याकडे ॲग्रीनील कंपनीचा पॉवर विडर आहे. हा पॉवर विडर सबसिडीला पात्र आहे. ज्या शेतकऱ्यांना पावर टिलर, पावर विडर ह्या घटकामध्ये नाव लागलेलं आहे ते पण शेतकरी बांधव हा घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणलं तर ज्याचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी हा फार उत्तम पर्याय आहे. ह्याची किंमत 40,000 आहे, ह्याला 20,000 रुपये सबसिडी पण भेटते. म्हणजे सर्वसामान्य बरेचसे शेतकरी माझ्याकडे पैसे नाहीत, आता मला पावर टिलर लागलाय, पावर विडर लागलाय, पण माझ्याकडे घ्यायला पैसे नाहीत, त्यांच्यासाठी हा फार सुंदर पर्याय आहे. त्याच्याबरोबर पण एक रेझर येतो, एक रोटावेटर येतो आणि 7.5 HPचा हा पण पॉवर विडर मिळतो. जर कोणाला हवा असल्या तुम्ही संपर्क साधू शकता. गणेश मशनरी, पंढरपूर, धनश्री कॉम्प्लेक्स, अहिल्या पुलाजवळ, सरगम चौक, पंढरपूर. माझा मोबाईल नंबर आहे 9763648854. तर सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर ज्यांना सबसिडीमध्ये नाव आलं आहे त्यांनी एकदा आमच्याशी संपर्क करा, माहिती घ्या. तुम्हाला जे काय लागलं असेल त्याच्या संदर्भात आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे देऊ, तुम्हाला सबसिडी मिळवण्यासाठी मदत करू.
आणि काही शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आमचा नंबर लागला होता, आम्ही कोटेशन ह्याचं त्याचं अपलोड केलेलं आहे आणि आता तुमचा घ्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांना एक माझी विनंती आहे, तुम्ही एक विनंती अर्ज तुमच्या कृषी विभागाला करू शकता, तालुका कृषी विभागाला, की बाबा मी असं असं पॉवर विडरचं कोटेशन अपलोड केलेलं आहे, पॉवर टिलरचं कोटेशन अपलोड केलेलं आहे आणि मला ह्या ह्या कंपनीच घ्यायचं आहे, तर मला बदलून मिळावं, ती विनंती मान्य करतात आणि आपलं कोटेशन तुम्ही अपलोड करू शकता आणि तुम्ही हे आपले गणेश मशनरीमध्ये मिळणारे वेगवेगळ्या प्रकारच्या मशनरी खरेदी करू शकता. तुम्हाला सबसिडी पण भेटेल, सर्व्हिस पण भेटेल. आमच्याकडे स्पेअर पार्ट वगैरे सर्व गोष्टी अवेलेबल असतात. आणि पंढरपूरला पण तुम्ही त्या निमित्ताने येऊ शकता. या पंढरपूरला या, आपल्या विठ्ठलाचं दर्शन घ्या, आमच्याकडे पण या, आमचे सर्व मशनरीचे प्रकार पहा, तुम्हाला आवडला तर घ्या, आमची काय तुम्हाला बळजबरी नाही आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत आमच्याकडे खरेदी केलेले मशीन आहेत त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या गावामध्ये त्यांच्या ओळखीच्या पाहुणेरावळ्यांना, नातलगांना गणेश मशनरी पंढरपूर ह्याच ठिकाणी मशीन घ्यायला लावलं. कारण क्वालिटी घ्यायची असेल तर गणेश मशनरी पंढरपूर ह्याच ठिकाणी यायचं आणि काय अडचण असेल तर आम्हाला फोन करा. धन्यवाद.